सध्या यांचं हे हे जे चाललंय चारशे पार म्हणतायत, म्हणजे याचा अर्थ असा होतो की चारशे पार झाल्यानंतर विरोधक कोणी राहणार नाही, म्हणजे हे म्हणतील तसं सगळं होईल.
आणि हा नाराजीचा फटका त्यांना जबरदस्त बसणार म्हणजे बसणारच.
पण हे
तुम्ही त्यांच्या माध्यमातून यांनी सांगितलं का दूध दूध दुधाचे भाव, आता दुधाच्या भावाच्या संदर्भात म्हटलं तर माझी स्वतःची डेअरी होती.
मतदारसंघात तुमची उपलब्धता महत्वाची आहेच. तुम्ही बाहेरही जरी किती मोठी कामे केली किंवा केली नाही तरी तुमचं थोडी सामाजिक नाळ असणं हेही तितकंच महत्वाचं आहे. नमस्कार, आपण आहोत आता आंबेगाव तालुक्यातील सर्वात चर्चेत राहणारा कळंब रांजणी गटातील वळती या गावात. येथील कार्यकर्त्यांचे, ग्रामस्थांचे आणि येथील स्थानिक पुढाऱ्यांचे काय प्रश्न आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, आपण त्याही समजून घेऊया येथील ग्राउंड रिपोर्टवरून. चला वळती. आता आता नेहमीच संघर्ष होत आला इथं राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा. आता यावेळी राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्ही पक्ष एकत्र झालेत. राष्ट्रवादीत दोन गट पडले, शिवसेनेत दोन गट पडलेत, त्याच्यातले दोन गट एकत्र आहेत. आता आपण कसं पाहताय?
नाही, आता आम्ही असं आहे, आता ही जी लोकसभेची निवडणूक आहे ही आमच्या हिशोबाने अशी एका बुवा अमोल कोल्हे आले पाहिजे, आमच्या हिशोबात हे आहे डोक्यात. कारण यांनी काय केले, जरी दोन गट पडले, तीन गट पडले किंवा चारही गट होते, एका पक्षाचे दोन दोन गट झाले, पण परिस्थिती अशी आहे का यांनी आम्हाला भाजप नकोय, जे भाजपला साथ देईन त्याला आम्ही मतदान करणार नाही, हे आमच्या डोक्यात आहे.
भाजपला साथ नकोय म्हणून यांना शिवाजीराव आढळरावांना मतदान करायचं नाहीये, काय सांगाल?
भाजप सरकार गेलं पाहिजे. शेतकऱ्यांची भयंकर कुचंबना केलेली आहे भाजप सरकारने.
त्याच्यामुळं भाजपला आम्ही सहकार्य करणार नाही. भाजपला ज्या पक्षाने सहकार्य केले, भले तो माझा मुलगा असू दे, तरी त्याला आम्ही म- मतदान करणार नाही. आमचा भाजपवर रोष आहे. आमचा नाही.
भाजपवर रोष दिसतोय कुठेतरी सामान्य जनतेचा, आपल्याला काय वाटतं?
बरोबर आहे, भाजप सरकार नकोच आहे. आज अं, जर पाहिलं केंद्रामध्ये भाजपने जे कायदे केले किंवा आज जर सर्व संस्था एक हाती अं, स- सत्यांचं हे चाललेलं आहे. आज ईडी असन, सीबीआय असन, निवडणूक आयोग असेल, अगदी पक्ष फोडाफोडी, याच्यावरती नक्की जनता त्रस्त आहे. त्यामुळे लोकांना भाजप नकोय. आणि तुमचा
हे सगळे आली तरी चालली, पण bjp सरकारने वाट लावली सगळ्या शेतकऱ्यांची बी, सगळ्या कामगारांची बी. सगळ्या कंपन्या गुजरातला गेल्या, इथं काय ठेवलं?
मग आता येथील खासदार तुम्हाला कसं वाटतं?
हा, अमोल कोल्हे शिवाय दुसरा कोण आहे इथे?
येथील खासदार म्हणून कोण? अमोल कोल्हे शिवाय पर्याय नाही. अजूनही थोडे नागरिक, एक मिनिट, काय सांगाल?
आता इथं जे ज्यांनी सांगितलं तेच ना, जी एस टी झाले, शेतीमालाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही. आज कांद्याच्या अवकाळीनं लोकांचे काल कांदे भिजले त्या परिसरामध्ये, आणि त्याला हे अजून बाजारच कुठे झाला? अरे मोदी सरकारची जी धोरणं आहे शेतकऱ्यांच्या अं, विरोधी, त्यामुळे इथला शेतकरी अं, अत्यंत म्हणजे नाराज आहे. आमच्या गावचं तरी, या परिसरातलं, पण आमच्या गावात bjp सरकारला मतदान होणार नाही. आणि जे आता समजा अं, वळसे पाटील साहेब आहेत, त्यांनी आता ते आढळराव दादा या पक्षात राष्ट्रवादी अजितदादाच्या गटात घेऊन जे यांनी आता दादाला तिकीट दिले, पण आम्ही साहेबाला मानणारे लोक आहे. साहेबांमुळे आमची नाराजी नाही. आम्ही गेले पंधरा वीस वर्ष आढळरावांच्या विरोधात काम केलं आणि आजही आढळरावांच्या मागे जे गावातले राष्ट्रवादीचे काही नेते लोक आहेत त्यांनी फक्त सत्तेमध्ये स्वार्थ मिळाला, पदं भेटली, अशीच लोक आहेत. सर्वसाधारण जनता ही अजिबात अजितदादाच्या पाठीमागे नाही. ही सगळी पवार साहेबांच्याच मागे उभी राहील आणि पवार साहेब देतील तो, पण पवार साहेबांनी दगडही दिला तरी दगडाला सुद्धा लोक मतदान करतील. आणि राहिला विषय
पवार साहेबांनी दगड दिला तरी पवार साहेबांनाच मतदान करणार आहेत.
राहिला विषय
आज
शेतकऱ्यांचं ना, शेतकऱ्यांचं पूर्ण शोषण करायचं काम या मोदी सरकारने केले. आता पहिले सा-, सा-, तुम्ही सांगा, आता तो नीरव मोदी, विजय माल्या एवढे कोट्याने रुपये घेऊन भारतातून पळून गेले, त्याच्यासाठी काय केलं मोदी सरकारनं? आणि इकडे शेतकऱ्याला काय योजना करायला ठरलं का? कोणत्या आता आकडता घेतात? हा?
उद्योगपतींना कुठेतरी ढिल्ला सोडतायत आणि शेतकऱ्यांसाठी कुठेतरी आखडता हात घेत आहे, अशाही थोड्या प्रतिक्रिया यांच्यातून उमटतायत. काय सांगाल आपण?
कशावर?
आता लोकसभा निवडणूक काय कोण पाहिजे?
काय नाही, जनता ठरवेल ना.
हा, मग जनतेच्या काय अपेक्षा?
जनतेच्या आहे अपेक्षा, पण जो जनता निर्णय देईल.
आपण जनतेला अपेक्षा काय?
जनतेला अपेक्षा आहे शेती बाजार बाजारभाव भेटावा.
शेतीमालाला बाजारभाव. अजून कोण आहेत? काय सांगाल? आताची लोकसभा निवडणूक, डॉक्टर कोल्हे आहेत, shivajirao adhalrao patil आहेत. आता इथे नेहमीच राष्ट्रवादी आणि शिवसेना संघर्ष होत राहिले आणि आता कुठेतरी ते दोघं एकत्र झाले, पण परत त्याच्यातही दोन दोन गट. तर तुम्ही कसं पाहता इथं थोडे रे- राजकीय परिस्थिती?
नाही, इथं पाहायला गेलं तर संपूर्ण भागात अमोल कोल्हे यांचं पारडं या ठिकाणी जड आहे आणि सर्व लोक निष्ठेला मानणारे आहेत. त्यामुळं इथला हा भाग अमोल कोल्हे यांच्या मागं खंबीरपणे उभा आहे.
तर निष्ठा आणि थोडा न- फक्त निवडणूक निष्ठेवरच व्हायला पाहिजे की थोडे विकासाच्या मुद्द्यांवर व्हायला पाहिजे? आपल्याला काय वाटतं?
नाही, नाही, दोन्ही पाहिजे, विकासाचा मुद्दा पाहिजे, निष्ठा पाहिजे, परंतु निवडून जनतेने निवडून दिल्यानंतर तुम्ही जर दुसऱ्या पक्षात जात असाल तर जनता तुम्हाला वेगळ्या अपेक्षेने निवडून देत असते. एक पक्ष म्हणून त्यांची धोरणं असतात, त्या धोरणानुसार निवडून देत असते आणि निवडून दिल्यानंतर जर तुम्ही दुसऱ्या पक्षात जात असाल तर ती जनते
तर निवडून निवडून दिल्यावर जर दुसऱ्या पक्षात असं म्हणत असाल तर वास्तविक पाहता शिवसेना आणि राष्ट्रवादी ही युतीच तशी झाली, निवडून दिल्यानंतर ती एकत्र झाले. तसं आता जर तुम्ही पाहिलं समजा शिवाजी आढळराव पाटील ते काही निवडून आलेलेच नव्हते, त्यांनी आता कुठंतरी उमेदवारी मिळवण्याच्या हेतूने असेल किंवा आता त्यांनी प्रवेश केला, ते निवडून आल्यानंतर ते बदललेले नाही. तुम्ही काय सांगाल?
त्यांना आता त्यांना आता पंधरा वर्ष इथल्या तालुक्याने भरभरून असं सहाय्य केलेलंच आहे. त्यांना पंधरा वर्ष खासदारकी त्यांच्याकडे होती, मग पंधरा वर्षात म्हणावं असं त्यांच्याकडून काही कामं झालेली नाही. त्यामुळं नवीन चेहऱ्याला या ठिकाणी लोक संधी देण्याच्या सगळ्या सर्वजण विचारात आहे.
तर पाच वर्ष डॉक्टर कोल्हे हे खासदार होते, त्यांनी एखादी काही आवडलेली कामं किंवा त्यांनी काय कामे केली ते सांगा थोडं.
भरपूर कामं केले त्यांनी.
एखादं आवडलेलं काम?
आवडलेलं आता सगळीकडे बायपासची कामे असतील, त्यांचे रस्त्यांची कामं असतील आणि संसदेमध्ये शेतकऱ्यांविषयी त्यांनी जो शेतमाल फार गरजेचा आहे इथं या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी जास्त आहेत, दूध उत्पादक शेतकरी जास्त आहेत, पश्चिम पट्ट्यात हिरडा उत्पादक आहे आणि त्या लोकांचा जनतेचा आवाज त्यांनी संसदेमध्ये उठवण्याचं काम वारंवार केलेलं आहे.
जनतेचा आवाज कुठेतरी ते संसदेत खास पद्धतीने उमटवतायत ते पाहतात. इथे थोडे तरुण सहकारी आणि या गावचे सरपंच आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. काय सांगाल?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देश जर चालवायचा असेल तर विरोधी अ, सक्षम आपल्याला अ, विरोधी प- पक्ष पाहिजे किंवा विरोधात अ, स- अ, विरोधक पाहिजेत. बीजेपीची ही नीती दिसते सध्या की विरोधक संपवायचा, फक्त सत्ता चालवायची, एक हाती त्यांनी सत्ता चालवायची. हे तर आपल्याला या सगळ्या राजकारणातून दिसून येते. maharashtra मध्ये जे घडलं, इतर बाकीच्या राज्यांमध्ये हेच घडलेलं आहे.
हे नेहमीच पाहिलं तर आपला shirur loksabha मतदारसंघाचा खासदार हा नेहमी विरोधातच राहिलेला आहे.
हम्म. अ, पण अ, वरती त्या पटीत विरोधक नाही. आता सध्या यांचं हे हे जे चाललंय चारशे पार म्हणतायत, म्हणजे याचा अर्थ असा होतो की चारशे पार झाल्यानंतर विरोधक कोणी राहणार नाही, म्हणजे हे म्हणतील तसं सगळं होईल. पण हे काय आम्हाला अ, सामान्य नागरिकांना पसंत नाही. आणि जर समजा देश जर चालवायचा असेल तर विरोधी नेता पाहिजेच, विरोध पाहिजे. विरोध असल्याशिवाय कोणताही कारभार हा पारदर्शक होऊ शकत नाही. ती कोणतीही संस्था असो किंवा ग्रामपंचायत किंवा कोणतेही असो, त्यात विरोधक हा पाहिजेच.
बाबा, विरोधक पाहिजेच, तरुणांचं म्हणणं आलं, विरोधी पक्ष टिकलाच पाहिजे, काय सांगाल?
विरोधी पक्ष पाहिजेच ना, सक्षम पाहिजे, शिवाय नाही ते यांना वाटेल तसं ते करतील. एक एक हाती नाही होऊ शकत आहे काही. विरोधी पक्ष पाहिजेच, भक्कम पाहिजे, मजबूत पाहिजे.
नाही, आता सरकारच बदलत आहे.
हा, सरकार हा भाजपला ठेवायचंच नाही.
आता मोदी येत नाही, आता सरकारच बदलत आहे. त्यांचे सर्वे येतात, आम्ही सर्वे पाहतोय, काही अडचण नाही. आता या वेळेला मोदी लाट सुद्धा राहिलेली नाही.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे लास्ट टाइमच्या इलेक्शनला यांचा मुद्दा होता की शेतकऱ्यांना डबल इन्कम देऊ, हे देऊ. यावेळेस फक्त विद्यमान अ, ते माजी जे खासदार आहेत शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा मुद्दा हाच आहे की हे मतदारसंघात फिरले नाही. हा मुद्दा तुम्ही इलेक्शन मुद्दा घेऊन लढू शकत नाही. तुम्ही काहीतरी अ, पुढे आश्वासनं द्या लोकांना की आम्ही हे करू, ते करू, जसं मागच्या वेळेस त्यांनी दिलं होतं ते ते तसं काही दिसतच नाही या इलेक्शनला. फक्त यांचा एकच मुद्दा की अ, ते फिरले नाही, फिरले नाही. याच्या मागचे दुसरी एक गोष्ट आहे, तीन वर्ष कोविडमध्ये गेली, त्यातली दोन वर्ष शिल्लक राहिली दोन वर्षामध्ये. आणि मेन गोष्ट, खासदाराचं काम हे खाली येऊन फिरण्यासाठी नाहीच आहे. खाली येऊन जर खासदाराला खासदाराला जर खालीच येऊन फिरायचे तर संसदेमध्ये किंवा घटनेमध्ये ग्रामपंचायत नसतीच, ग्रामपंचायत नसती, जिल्हा परिषद यांची कामं काय का मग तुम्ही हे सगळं ठेवूच नका, आमदार नका ठेवू, जिल्हा परिषद नका ठेवू, झेडपी नका ठेवू, खासदारालाच खाली बोलवा आणि त्यालाच काम करायला लावा ना मग.
देशाचा विकास करण्यासाठी खासदारचं काम.
खासदारांची कामं गल्लीत फिरणे नाही. काय सांगाल तर शेतकरी धोरणांवर थोडे नाराज दिसत आहेत इथं सर्व.
तुम्हाला तुम्ही कसे पाहताय?
आणि आता शेतकऱ्यांच्या बाबतीत तसा जर विचार केला तर नाराजी तर नक्कीच आहे, नाराजी नाही याच्यातला भाग नाही. आता गेली साठ वर्ष काँग्रेसची सत्ता असताना आता काँग्रेसने तरी काय केले? आतापर्यंत कोणत्याच सत्ताधारी पक्ष जे सत्तेत होते त्या सत्तेतल्या पक्षांनी आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही, असं म्हणजे आमचं मत आहे. आता कोणतं सरकार येईल, समजा नवीन सरकार येईल, त्याच्याकडून आमची समजा अपेक्षा राहील का बाबा त्यांनी ना शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगली ध्येय धोरणं राबवावी आणि शेतमालाला हमीभाव द्यावा, अशी आमची अपेक्षा आहे.
आता इथं इथलच्या निवडणुकीत कसं पाहताय लोकसभेच्या?
लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत जर म्हणायचं म्हटलं तर shirur loksabha मतदारसंघातून कोल्हे साहेब विरुद्ध आढळराव साहेब यांची ना लढत होती. तर कोल्हे साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर कोल्हे साहेब ज्यावेळेस प्रचाराला इथं वळती गावामध्ये आले तर अद्यापर्यंत ते काही गावामध्ये दिसले नाहीत आम्हाला. आणि त्यांना बाबा सर्वसामान्य शेतकऱ्यांनी मतदान देऊन भरघोस मताने विजयी केले, पण त्या गोष्टीचा आता आम्हाला पश्चाताप होतोय का बाबा त्यांना निवडून दिलं त्याच्याबद्दल.
कोल्हेंना निवडून दिल्याचा पश्चाताप होतोय, आपण काय सांगा?
कोणाला यांना तेच माहिती आहे त्यांची.
नाही नाही तुम्हाला काय वाटतं?
मला कोणत्याच पक्षावर बोलायचं नाही.
हा, काय सांग?
खरं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बाजूने कोणीच म्हणजे वरती सा केंद्रामध्ये आवाज उठवत नाहीये. त्यातल्या त्यात अमोल कोल्हे साहेब हे एकटेच एवढे म्हणजे संसदेमध्ये खासदार आहेत की ज्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने आवाज उठवला. तुम्ही पाहता हे ही जी बीजेपीची धोरण आहे पूर्ण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. ते दोन दोन हजार रुपयाचं फक्त हे आमिष दाखवून ते शेतकऱ्यांना मतं मागते. सध्या तुम्हाला माहीत असेल प्रत्येकाला फोन येतोय, तुमच्या अकाउंटला दोन हजार जमा होत आहेत का, म्हणजे जवळपास हे इलेक्शनच्या अगोदर फोन येतो. याचा अर्थ हे त्यांना आमिषच दाखवतायत की तुम्ही आम्ही दोन हजार तुम्हाला देते, तुम्ही आम्हाला मतदान करा. हे पूर्ण चुकीचं आहे.
बाबा काय सांगाल?
आता आमचं एक असं आहे म्हणणं का दोन हजार सातला बैलगाडीची बंदी आली. बंदी आल्यानंतर दोन हजार एकोणीस पर्यंत बंदी होती. तर आमच्या किशी कोर्टात चालू आहे खासदार सकट आम्ही सगळे शेतकरी. तर परिस्थिती अशी आम्हाला दंड होतात कोर्टाचं, वारंट निघतात. बुवा आता हे गाडी चालू झाले सगळे झाले, मग भानगड काय भाऊ, हे मिटून घ्यायला काय फरक पडतो? खनिज माथापुरतं यायचं बोंबलं ते आम्ही कवर द्यायचं पावायचं आणि कवर आम्ही किशील जायचं दर तारखेला चालतं काही. तेव्हा हे आढळराव दादांनी यांनी हे मिटून घेतलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आम्हाला नागाम खर्च होतोय प्रत्येक वेळेला.
केस त्यांच्यावरही चालू आहे का अजून?
हा, दादा बरोबर आहे केस, आम्ही बरोबरच असतो केसेला. दादा म्हणतात बस सगळी जर समेटणे आली आता काय माहित आहे दहा बारा लोक आणि पन्नास पंचावन्न लोक आम्ही आहेत शेतकरी बैलगाड्यावाली. बैलगाड्या चालू झालं तर मग आता हे मिटायला काय अडचण काय?
बैलगाडी चालू झालीत, पण अजूनही बैलगाड्यासाठी जी आंदोलनं केली त्यांच्यावर ज्या केसेस आहेत त्या अजूनही पेंडिंग आहेत, त्या कुठेतरी आता मागे घेतल्या पाहिजे अशी पण अपेक्षा व्यक्त होते.
ऐकलं सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं होतं? ऐका, सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं, दोन हजार दहा तर दोन हजार पंधरा पर्यंत ज्या केसेस झालेल्या आहेत त्या निकालीत काढून यावा. मग कोर्टाने कुठं निकालीत काढलेत केसेस सांगा ना आम्हाला.
पुढे केशी प्रत्येकाला हजरच व्हावं लागते प्रत्येक केशीला, नाही तर लगेच वारंट. हा वारंट थोडा दोन हजार रुपये दंड.
अजूनही थोडं कुठेतरी कायद्याच्या कायद्याला लागणाऱ्या विलंबावर थोडे प्रश्नचिन्ह निर्माण होते. एक मिनिट, आपण अजून काही नागरिक आहेत पाहूया. काय सांगा?
काय नाही, आपल्याला बोलायचंच नाही. काय झालं, कोणताही पक्ष जर आला आणि काही जर झालं, शेतकऱ्यांचा वाली कुणीच नाही. आलं की नाही? तेव्हा आता आम्ही आहे ना आढळरावचं काम करणार आहे, कारण ते आमच्या पक्षात आले. आम्ही दिलीप पाटलाची माणसं आहे. आम्ही दिलीप पाटील आणि तिकडे त्या पक्षात जाणार आहे, कारण आजपर्यंत दिलीप पाटलांनी आम्हाला गावाकरता भरपूर दिलेले, कामं भरपूर दिलेली, सगळंच भरपूर दिलेले, पैसे भरपूर दिलेले. आणि आढळरावनी काही इथून मागं केलं नव्हतं, कोल्हेनी काही नाही, फक्त आम्ही दिलीप पाटला मागे.
दिलीप पाटील म्हणतील ती यांच्यासाठी पूर्व.
तशा
आपण काय सांगा?
लोकसभेच्या माध्यमातून मी एवढं सांगेल का आढळराव दादा एक हजारांनी एक टक्का निवडून येणार.
कसं काय?
मग काम आहे तेच त्यांची.
एखादं आवडलेलं काम?
आवडलेले काम बैलगाडा असेल, बैलगाड्या संदर्भात आज पंधरा वर्ष ते केसही खेळतात.
बैलगाड्याचं क्रेडिट तर आता हे कोल्हे घेतात, ते म्हणतात मी चालू केले.
मग ते काय पाच वर्षात होतं का? मग ते लगेच तूप खाल्लं का रुपये येतं का? नाही ना, त्याला विलंबच लागतो ना. असं
नक्की बैलगाड्याचं श्रेय तुमच्या मते कोणाला?
आढळराव दादांना शंभर टक्के.
आढळरावांना शंभर टक्के. बैलगाडीचं श्रेय ते म्हणतात आढळराव पाटील. तुम्ही काय सांगा?
अहो अमोल आढळराव दादांना श्री आहे आमचं, त्यापेक्षा दोन मत नाही काही. पण जो विशेष असं जे मांडायला लागत ना संसदेत व- मुद्दे बैलगाड्याचे किंवा ब- बैलगाड्यावर किती अर्थकारण चालतं, काय चालतं, ते सगळे मुद्दे सुद्धा संसदेत मांडणार एकमेव खासदार अमोलदादा कोल्हे. आणि अमोलदादा कोल्हे नो टीका होती का खासदार साहेब फिरले नाही फिरले नाही. खासदार साहेबांची अडीच वर्ष कोरोनात गेली, अडीच वर्ष कोरोनात गेली, कंचाईच मंत्री नाही, खासदार नाही, कोणी खाली सर्वसामान्यांकडे आलं नव्हतं. आणि दोन अडीच वर्ष राहिली, दोन वर्ष आता सहा महिन्यापूर्वी निवडणूक लागली तर कोल्हे साहेबांनी तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांचे ब- कांद्याचे प्रश्न असतील, मी एक साधा साधा दोन एकरवाला शेतकरी आहे, आम्हाला सांगतो लाख लाख रुपये कांद्याचे भांडवल लागत आहेत. आणि आमचा आवाज आजपर्यंत कांच्याच खासदारांनी किंवा आमदारांनी कुठं अं, राज्यातही मांडला नाही आणि संसदेतही अं, कुठं कोणी.
आपण काय सांगा?
आता यांचं म्हणणं असं आहे का आंदोलन, कांद्याचं आंदोलन गेली चाळीस पन्नास वर्ष काँग्रेसचे सरकार आहे, काँग्रेसच्या सरकारमध्ये तरी कुठं कांद्याचा भाव काही झाले, खालीवर झाले, कुठं काय झाले. आता यांचे ना दिशाभूल करायचं काम आहे. आता इलेक्शनच्या माध्यमातून पाच वर्ष ते काही कुठं फिरले नाहीत, कुठं कोणत्या गावात गाव भेट दौरा नाही त्यांचा किंवा कुठंच काही नाही. आणि आता इलेक्शन दोन महिने तोंडावरती आल्याच्या नंतर याने आंदोलन करायची किंवा हे करायची, हे कितपत उचित आहे? हे जनतेला रुचलं नाही. जनतेचं तुम्ही आता समजा फिरत असाल, प्रत्येकाची बाईट घेत असाल, याच्यात आज तसं दिसून येत आहे का जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोक आजला आहे ना कोल्हे साहेबांवरती नाराज आहेत.
त्या ह्या नाराजीचा फटका त्यांना जबरदस्त बसणार म्हणजे बसणारच. तुम्ही त्यांच्या माध्यमात आता यांनी सांगितलं का दूध दूध दुधाचे भाव, आता दुधाच्या भावाच्या संदर्भात म्हटलं तर माझी स्वतःची डेअरी होती, मी स्वतः त्याचा चालक होतो. नऊ यांच्या काळामध्ये नऊ ते दहा अकरा बारा रुपयाच्या पुढे ना भाव नव्हता. आता हे काय सांगत याचं आंदोलन केलं त्याचं आंदोलन केलं आणि हे झालं ते झालं. तर दुधाच्या बाबतीत सुद्धा ना तीस चाळीस वर्ष यांनी हेच चालवलं, कांद्याच्या बाबतीत तेच चालवले आणि ते कोणत्याही पीक असू द्या, ऊसाच्या बाबतीत ते चालवले. आता शासनाच्या माध्यमातून या या फरपी वगैरे ना वाढून देऊन आता या वर्षी जरा ऊसाला बऱ्यापैकी भाव आहे, नाही तर कांदा असन, दूध असन, आता सर्वसामान्य ग्रामीण शेतकरी हा दूध आणि कांदा हा त्यांचं मुख्य उत्पन्नाचं साधन आहे. तर तुम्हाला सांगतो हे कोणीच काही केलेलं नाही. आता एक पाच पाच सहा महिन्यापासून कोल्हे साहेब मतदारसंघामध्ये फिरायला लागले. मग आम्हाला त्यांना असा प्रश्न आमचा आम्हाला विचारायचा आहे का तुम्ही साडेचार वर्ष नक्की होते कुठे? आणि समजा एखादं अर्ध त्याने आंदोलनही केलं असेल, त्या आंदोलनाचा शेतकऱ्याला कितपत फायदा झाला भाऊ? काय फायदा झाला त्यांचा? तुम्ही संसदेमध्ये गेले, आवाज उठवला आणि असं झालं का शेतकऱ्याला चला सातशे आठशे रुपयाची बाजार झाली किंवा पाचशे सहाशे रुपयाची झाली, काहीच झालं नाही ना. जैसे तेच आहे ना. तुम्ही आवाज उठूनही काय केलं भाऊ नक्की? किंवा
शेतकऱ्यांचे प्रश्न पन्नास वर्षांपासून प्रलंबितच आहे. कुठेतरी शेतमालाबाबत, शेतमालाच्या भावाबाबत कुठेतरी शेतकऱ्याची दिशाभूल केली जाते, हे कुठेतरी वास्तव शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे असं यांच्या मत. सुरुवातीपासून दुधाला त्यांचं म्हणणं आलं की काँग्रेसच्या काळात दहा बारा रुपयापासून सुरुवात होती, अं, कांद्याची तीच बोंब होतीच. हे आता कुठंतरी फक्त एक राजकारण होतंय हे शेवटच्या सहा महिन्यात आपल्याला काय वाटतं?
तुम्ही ऐकून घ्या. आता काय झाले, दहा वर्षापूर्वी समजा पंधरा वर्षापूर्वी चाळीस रुपये रोजानी माणूस भेटत होता, त्याला आज सहाशे रुपये हजेरी झाली. आणि खताची वन चारशेला होती ती आज पंधराशे, चौदाशे, सोळाशे, सतराशे रुपयापर्यंत आहे. हा, आणि आज कांद्याचा बाजार हजार बाराशे आहे, तो हजार बाराशेच्या अजून नाही पंधरा वर्षे जो बाजार तोच होता. आपण कंची वस्तू एखाद्या दुकान जर घ्यायला गेलो, आज घ्यायला गेलो, ती उद्या घ्यायला गेलो, तो म्हणतो अहो ती काल तेवढ्याला होती, आज तिचे बाजारभाव वाढली, पण शेतीमालाचे बाजारभाव हे काय वाढत नाही. त्याच्यामुळे शेतकरी हा मेटाकुटीला आलाय. अक्षरशः तुम्हाला सांगतो, एक टाकी जर मारायची म्हणलं ना तरी पन्नास रुपये टाकी येते, म्हणजे खर्च इतका वाढलाय का भयानक.
शेतमालाला लागलेल्या औषधांचे बाजारभाव डबल होत आहेत, पण शेतमालाचा भाव हा तिथंच राहतोय. असंही
सहा सहा डिसेंबरला कांद्यावर निर्यात बंदी झाली आणि इथेनॉलवर निर्यात बंदी झाली होती, बरोबर. तीन दिवसात इथेनॉलची बंदी उठली, पण कांद्यावरची बंदी काही उठली नाही. आणि यांना अमित शहाची काय गाठ भेट, यांना परत अमित शहाला भेटायला टाइम भेटला नाही. ते म्हणले बा आम्ही मंत्रिमंडळ घेऊन जाऊ, अमित शहाची भेट घेऊ, पण कुठल्याही परिस्थितीत त्यांनी काही भेट घेतली नाही. इथेनॉलची जर बंदी उठली नसती तर यांनी त्या तिथं वाऱ्या त्या ठिकाणी घातल्या असत्या, पण इथेनॉलची बंदी उठली पण याची कांद्याची उठली नाही, त्याच्यावर कोणी हा
कुठेतरी राजकीय नेते स्वतःच्या फायद्याचं पाहत आहेत. स्वतःचा जर काही एखाद्या अडचणीचा जर काही मुद्दा असेल तर त्याच्यासाठी ते लगेच तातडीने हे करतायत, पण शेतकऱ्यांच्या मुद्द्याविषयी तेवढी तळमळ, तेवढी पोटतिडकी कुणाला दिसत नाही असं यांच्या या बोलण्यातून स्पष्ट होतंय.
हा ते ते जाऊन तो मांडायला हवा होता, मांडला नाही. हा.
पाहत थोडी सामान्य जनता आहे, आपण त्यांच्याकडूनही थोडं पाहून येऊया. या
काय सांगू,
काय अपेक्षा, काय वातावरण आहे आता राजकीय समीकरण?
आता जे खासदार आहेत जुने, म्हणजे आता विद्यमान खासदार dr amol kolhe, बरोबर, ते जसे इकडं याला आले प्रचाराला, रात्री काहीतरी अकरा वाजता आले, अगदी दोन मिनिटं थांबले, त्यानंतर काही वळतीत परत फिरकले नाही. मग त्यांनी काही काम केलं इथं वळतीमध्ये? एकही काम नाही. वळतीमध्ये म्हणजे तालुक्यातही नाही केलं, सहा तालुक्यातही नाही केलं. आता जे माजी खासदार आहे, आताचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील, हे पाठीमागच्या पंधरा वर्ष खासदार होते. आता खासदार निधी काही लई मोठा असतो असा काही विषय नाही, नॉमिनली असतो, पण त्यांनी प्रत्येक गावात म्हणा थोडा थोडा निधी दिलेला आहे आणि सुख लोकांच्या सुखदुःखामध्ये त्यांनी भेटी दिल्यात, असं त्यांचं काम आहे. आणि परत आता ते जर उभे राहिलेत तर साई तालुक्यामधून त्यांना चांगला असं मतदान पडल आणि ते दीड दोन लाखाने निवड विजय होते.
आता आपल्या गावातील थोडे कार्यकर्त्यांची चर्चा केल्यावर ते सर्व एककलमी कोल्हे समर्थक वाटले आपल्याला काय?
नाही, असं काहीच नाही. काय आता समजा आता इथं आम्ही तिघ जण बसलोय, तुम्ही मला विचारलं बरोबर, मी ज्या विचारतं ते सांगणार, पण जे सर्व कार्यकर्ते आहेत, जो ज्या पक्षाचा आहे, ज्या आमदाराचा आहे, ज्या खासदाराचा, तो त्याच सांगणार. पण तुम्ही मीडियावाल्यांनी जर चांगला सर्वे केला तर लोक काय म्हणतात त्याचा अंदाज घ्या, पण जे सर्वसामान्य जनता आहे ना ते कोल्ह्यांचं नाव नाही घेत.
ठीक आहे, सर्वसामान्य जनता कोल्हेंचं नाव घेत नाही असं यांचं म्हणणं आलं. आपण बाकीचे काय आहेत, बाबा काय सांगाल, काय सांगाल? कोल्हे आढळराव?
आढळराव.
आढळराव का?
नाही नाही, कोल्हे कोल्हे आढळराव कोल्हे.
कोल्हे का?
आता कोल्हे नवीन उमेदवार आहे, तरुण मांड आहे, त्याला काम करणार म्हणजे चांगलं.
त्यांनी आई पाच वर्ष संधी दिलेली आहे, एखादं आवडलेलं काम?
अहो दादा, यांना यांना आढळरावांना बी पंधरा वर्ष संधी दिली ना, काय काम आहेत? कामच नाहीत गावात.
आता एखाद्याचं का आवडलेलं काम सांगा कोणाच तरी.
हा ना, कोल्ह्यांनी तर आता रस्त्याची कामं चांगली केलेली आहेत.
कोल्हेंनी रस्त्याची कामं चांगली केलेली आहेत.
कोल्ह्यांनी आमच्या गावामध्ये फक्त अडीच लाख रुपयाचा निधी दिलाय बस स्टॉपला, ते पण काम अपुरे आहे. आणि ते म्हणतात रस्त्यांना निधी दिलाय, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून निधी आलेला आहे. कोल्हे आज हे म्हणतात कोल्ह्यांनी हे केलं ते केलं, तसं काहीच नाही केलेलं. मोदींच्यामुळे आम्ही आढळराव दादांनाच मतदान करणार.
मोदींच्यामुळं तरुणाई आढळरावांबरोबर. आपण काय सांगा?
आमचा कोणत्याच पक्षावर आणि कोणत्याच नेत्यावर विश्वास नाही. वैयक्तिक माझं मत सांगतो.
मग नोटा?
नोटा.
नोटा कोणत्या?
नोटा.
कोणत्या नोटा?
नोटा बटन.
बटन, बटन, नोटा नाही. जरा ज्येष्ठ नागरिक आहेत आपण, त्यांच्या प्रतिक्रिया समजून. बाबा नमस्कार.
अहो तुम्हालाच कळायला पाहिजे सगळं.
आम्हाला कळते समजून.
मग काय सांगा, का बरं?
आढळराव का बरं म्हणजे आमचा नेता आहे तो, त्यांनी कामं केली आहेत.
कोल्हेनी नाही गेली का?
कोल्हेनी काय नाही केलं, गेलं ऊसात कोल.
एक मिनिट.
आलं खासदार साहेब आमच्याकडं आता हे आम्ही प्रवेशद्वाराचं लोकवर्गणीतून जवळजवळ पन्नास ते सत्तर लाख रुपये खर्च करून प्रवेशद्वार आणि शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण केलं. त्या कार्यक्रमाचं आमच्या ग्रामस्थांनी त्यांना वेळोवेळी निमंत्रण दिलं, त्यांच्या कार्यक्रमात सुद्धा येताना आलं. ते जर एवढं शिवाजी महाराजांची भूमिका करतात, त्यांनी ह्या कार्यक्रमाला यायला पाहिजे होतं ना. आमच्या वळती आणि परिसरातून इथं आमच्या वळतीत एवढी गर्दी कधीच कार्यक्रमाला नव्हती झाली, एवढी लोक या कार्यक्रमात त्यांनी यायला पाहिजे, नाही आले. कोणत्या लोकांच्या सुखदुःखात कार्यक्रमात नाही, कोणत्या कार्यक्रमात नाही, काय चाललंय? आणि परत उभे राहिले. आता काय काय लोक म्हणतात बा दादांनी पक्ष बदलला, यांनी सुद्धा पाच वेळा पक्ष बदलला ना अमोल कोल्हेंनी. ते भाजपच्या तिकडं अमित शहाना जाऊन भेटत होते, ते काय चाललंय त्यांचं कामाच्या बाबतीत? अजिबात काम नाही ते.
पक्ष बदल तुम्हाला महत्वाचं वाटतं की विकासांवरच व्हायला पाहिजे मग निवडणूक?
नाही नाही, विकास तर त्यांनी केलाच नाही. विकास कुठे? दादा विकास करा म्हणून लोक मग त्यांच्या मागे उभे राहतात ना. कोल्ह्यांचा काय विकास आहे? काहीच विकास नाही, अजिबात विकास नाही. पक्षाचं काय म्हणत नाही आम्ही. मी एका पक्षाचा आता समजा वळती गावच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा मी अध्यक्ष आहे, मी पक्षाचं काय म्हणतोय का नाही म्हणत ना, पण काय होतं विकास झाला पाहिजे ना. समजा दिलीप वळसे पाटलांनी आमच्या तालुक्यात एवढा विकास केलाय म्हणून त्यांना लोक सारखं निवडून देतात ना. खासदारांनी सुद्धा विकास त्यांनी केला. पाठीमागच्या वेळेस लोक काहीतरी भावनिक झाली. अमोल कोल्हे शिवाजी महाराजांची भूमिका करतात टीव्हीला, त्यांची मालिका होती, त्याच्यामुळे महिला मंडळांनी काही त्यांना मतदान केलं, तेवढं मतदान आता होणार नाही कारण त्यांनी लोकांचा.
मागच्या वेळी लोक भावनिक झाली, आता कुठेतरी थोडी विकास पाहूनच आम्ही मतदान करणार या मनस्थितीत दिसता येते. तिकडे समजून घेऊ. नमस्कार.
नमस्ते, बोला.
लोकसभा दोन हजार चोवीस आता आली, इथलचे काय राजकीय समीकरण कशावर व्हायला पाहिजे निवडणूक, इथलच्या काय अपेक्षा?
आता इथल्या अपेक्षा म्हणजे नेमकं काय तुम्हाला सांगा?
नाही आता काय इथं कसं समीकरण राहील
वळतीला आमच्याकडे राहील आढळराव सात पासष्ट टक्के राहील, पस्तीस चाळीस टक्के कोल्हे राहील.
कशावरून म्हणजे काय कामावरून की आता जी निवडणूक चालली चर्चा निष्ठा बेडूकुड्या याच्यावर चालले विषय, काय विकास कामावर बोलताय, आपल्याला काय वाटतं?
नाही नाही, आता हे चालूच असते बाकीचं, परंतु गेल्या पाच वर्षाचा अनुभव पाहता इथं आमच्याकडं समजा कोल्हे निवडून गेल्यानंतर काही गावाशी किंवा कार्यकर्त्यांशी काही संपर्क नाही, कधी बुवा येणं जाणं नाही, कामाचं काही गरज आहे लोकांच्या तिच्याशी काही चर्चा नाही. आणि आढळराव समजा गेल्या पाच वर्षात जरी खासदार नव्हते तर मागच्या त्यांचं पंधरा वर्षाचा अनुभव लोकांचा बरा आहे, चांगला आहे. आणि गेल्या पाच वर्षात सुद्धा म्हणजे खासदार नसताना सुद्धा त्यांनी लोकांशी चांगल्या प्रकारे संपर्क ठेवून लोकांच्या अडीअडचणीच्या माहिती घेऊन गेल्या दोन वर्षामध्ये चांगल्या प्रकारे लो म्हणजे विकास कामांच्या बाबतीत निधी तालुक्यामध्ये किंवा पूर्ण शिरूर मतदारसंघामध्ये आणलेला आहे.
खासदार नसतानाही त्यांनी मागील पाच वर्षात चांगला संपर्क ठेवला असं यांना म्हणायचंय. तुम्हाला काय वाटतं दोघांच्या संपर्काबाबत?
ॲक्च्युली कोल्हे साहेबांनी जो संपर्क ठेवायला पाहिजे होता तो संपर्क न ठेवल्यामुळं त्याचा परिणाम त्यांना बऱ्याचशा प्रमाणामध्ये जाणवणार आहे. आता एकच उदाहरण देऊन सांगतो की आमच्या गावामधून एक आम्ही सहल काढली होती दिल्लीला जायला. तर दिल्लीला जायला तर सर्वांच्या याच्यामध्ये असा विचार झाला की आपले खासदार आहेत कोल्हे साहेब, मग ते आपल्याला तिथे दिल्लीला गेल्याच्या नंतर काहीतरी आपली त्या ठिकाणी सोय करतील. सोय म्हणजे काय, आम्हाला काय त्यांच्याकडून काही पैशाची अपेक्षा नव्हती किंवा आमच्या राहण्याची सोय करावी वगैरे अशी काही अपेक्षा नव्हती. पण तिथे फिरण्यासाठी, पाहण्यासाठी, कारण आपण त्या ठिकाणी नवीन असतो, तर त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी गाईड्स वगैरे उपलब्ध करून देतील ते. त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या ऑफिसला गेलो, संपर्क कार्यालय जे त्यांचं नारायणगावला आहे त्या कार्यालयात गेलो. तिथे त्यांचे पी ए भेटले. त्या पी एने आमच्याकडून सगळी लिस्ट वगैरे सगळी घेतली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला एक नंबर देतो, तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला संपर्क करा या फोनवरती, मग लगेच आम्ही तिथं तुम्हाला तो एक व्यक्ती उपलब्ध होईल, मग ते तुम्हाला तिथं दिल्ली शहर पाहण्यासाठी तुमची सोय वगैरे चांगल्या प्रकारे तिथं करतील. मग maharashtra सदन असेल, संसद भवन असेल, या ठिकाणी तुम्हाला तिथं त्या गाईड्स करतील ते. मग आम्ही त्या ठिकाणी ज्यावेळी पोहोचलो त्यावेळी तिथे त्यांना आम्ही फोन केला तर त्या लोकांनी साधा आमचा फोनसुद्धा घेतला नाही. जवळजवळ तीन ते चार वेळा मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं, मी स्वतः कॉन्टॅक्ट केलं होतं त्यांना की, पण त्यांनी त्याला रिस्पॉन्सच दिला नाही. मग एक छोटंसं उदाहरण आहे की अशा प्रकारचे जर समजा खासदारांची जर समजा मतदारसंघामध्ये जर काम असेल किंवा त्यांच्या प्रती त्यांची भावना तशा प्रकारे जर असेल तर लोकांच्या मनामध्ये साहजिकच आहे ना निरुत्साह निर्माण होणार.
कुठंतरी छोटी छोटी कामं ही जनतेला भावणारी असतात, तेच भावनिकदृष्ट्या त्यांच्याकडे पाहतात, असंही थोडं काही समाजातून जाणवतं. मतदारसंघात तुमची उपलब्धता महत्त्वाची आहेच. तुम्ही बाहेरही जरी किती मोठी कामे केली किंवा केली नाही तरी तुमचं थोडी सामाजिक नाळ असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. हे थोडं खाली ग्रामीण जनतेतून जाणवत आहे. पाहत राहा political खिचडी.